आपल्या आयुष्यात अनेक माणसं येतात आणि जातात. काळाच्या ओघात काही लुप्त होतात किंवा हरवतात. माणसं हरवली असली ना तरी त्यांच्या आठवणी आपल्या स्मृतीत कायम कोरल्या जातात. अशाच काही हरवलेल्या माणसांचा शोध घेण्याचा हा प्रयत्न. हरवलेली माणसं.
बिस्किटवाला. जस्ताची भली मोठी पेटी घेऊन खारी बिस्किटवाला यायचा. त्याच्या या मोठ्या पेटीत अनेक चौकोनी भाग होते. ते सगळे वेगवेगळ्या प्रकारच्या बिस्किटांनी भरलेले असत. ही बिस्किटं स्वस्त आणि वजनाला हलकी असल्यानं भरपूर यायची. त्यामुळे बिस्किटवाला आला की मुलं एकदम खुश असत. तो माणूस अगदी म्हातारा आणि अशक्त होता, पण जिद्दीनं कॉलनीभर फिरून पेटी रिकामी करूनच परत जायचा. दादा, एवढी पेटी घेऊन दारोदार फिरण्यापेक्षा एक बेकरी का उघडत नाहीत? थोडं कर्ज काढायचं आणि बेकरी सुरू झाल्यावर हळूहळू फेडायचं. कर्ज? तो एकदम उसळून म्हणाला. ताई, जमिनीच्या तुकड्यासाठी माझ्या बापानं कर्ज काढलं आणि अचानक तो दगावला. कर्ज माझ्या डोक्यावर आलं. उमेदीची सारी वर्ष कर्ज आणि संसार या दोन्हीच्या ओढाताणीत संपली हो. कर्ज फिटल्यावर कळलं तो सारा लबाडीचा मामला होता हो. ती जमीन पण हाती आली नाही. आम्ही सारेच अशिक्षित, म्हणून मग ठरवलं मुलांना छान शिकवायचं. जाताना त्यांच्यासाठी पैसा नाही भले ठेवून जाणार, पण कर्जही ठेवून नाही जाणार. अहो, बेकरी टाकली तर मुलांना हाच व्यवसाय पुढं करावा लागेल ना. ते बंधनही मी ठेवणार नाही बघा. त्यांना हवं ते त्यांनी त्यांच्या मनानं स्वतंत्रपणे करावं. मनासारखं त्यांचं आयुष्य जगावं. माझ्यासारखं आधीची ओझी उचलत जगायला नको त्यांना हो. मी थक्क झाले. आयुष्यात एवढं सोसलेल्या माणसाशी आपण मात्र तो पाच रुपये म्हणाला तर चार रुपयांना देना म्हणून घासाघीस करत राहतो. अशिक्षित असूनही मुलांच्या भविष्याचा त्यानं एवढा विचार केला होता. रोज पाहत असलेल्या त्या माणसात मला आज वेगळाच माणूस दिसू लागला.